नाव सांग.
तुझं नाव काय चित्रा?
चित्रा गणेश बांबाडे.
काय?
हा,
चित्रा गणेश बांबाडे.
चित्रा.
गणेश बांबाडे.
हा, नीट सांग.
व्यवस्थित सांग ना.
चित्रा गणेश बांबाडे.
चित्रा हे काय आहे? चित्रा गणेश बांबाडे कोण आहे?
मी.
तू चित्रा गणेश बांबाडे तू आहे का? आणि गणेश
गणेश बाम
गणेश बाप बोल, पप्पा
पप्पा आहेत.
बोल.
पप्पा.
आणि बांबाडे
हा हा, अण्णा होय.
रिद्धी.
सरनेम.
रिद्धी.
अरे रिद्धी मम्मी मम्माचं नाव.
बाबाच्या मामाचं नाव आहे.
रिद्धी कोणाचं नाव? मम्माचं.
मम्माच्या.
आता तुला डान्स येतो ना?
रिद्धी गणेश बांबाडे.
आणि ओमकारचं नाव?
ओंकार गणेश बांबाडे.
आणि या दिदूचं नाव?
निजा
ईश्वरी
ईश्वरी दीदी.
ईश्वरी मिलिंद देवळे.
काय?
ईश्वरी मिलिंद देवळे.
ईश्वरी मिलिंद देवडे.
ते बोळे.
देवळे.
देवडे.
मी बोलली देवडे.
देवडे.
हा चला आता आपण पावसात भिजायला जाऊया.
हां,
ए भाऊ संपला.
नाही संपला ना आता, पडणार आहे परत.
आता तू पावसात भिजायला जाणार ना तुम्ही?
पावसात भिजायचं आहे ना आपल्याला.
पहिल्या पावसातली मजा.
आपण आता बाबू माझा
ए, बोल ना, व्हिडिओ. पहिल्या पावसातली मजा.
अरे
पहिल्या पावसातली मजा. शी, तुला काय दिलं बघ कागद. आई ग.
दादा दादा.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र विठ्ठल शिंदे. माझं यूट्यूब चॅनल Dombivlikar व्हाया कोकण या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो आहे.
हां
आणि आता आम्ही कोकणातला पहिला पाऊस आणि पहिल्या पावसाचा अनुभव कसा असेल, कसा वाटेल याच्यावर मी व्हिडिओ बनवतो आहे. आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे, कुठेही कट नाही करायचा आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं हीच विनंती.
हां,
आणि चला आता पहिल्या पावसात भिजायला
अगं
चला ना मग, चला बोल,
चला चला बोल.
चल चला पहिल्या पावसात भिजायला
या
चला.
ला या.
चला चला आता आम्ही भिजायला जातोय. हा
बाय.
बाय
हा चला बाय बाय नाही बोलायचं, आपण पावसात भिजायला जायचं आहे आता आपल्याला.
बाय बाय
लवकर चला, पावसात भिजायला लवकर चला, असं बोल तू.
हां
बोल सोन्या, पावसात भिजायला लवकर चला.
बाय
पहिला पाऊस.
bye bye bye.
हां चल मग, चल जाऊया ना.
जा मग घरी. हा, हो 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 हो, जाऊया जाऊया जाऊया.
हां चला.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
मला तर बिलकुल नाही अजून.
ना. नमस्कार मित्रांनो, हे आहे गावातलं सुंदर वातावरण आणि आत्ता पावसाचं चिन्ह आहे. पाऊस येतोय मला वाटतं, कारण चारी बाजूने असा वाऱ्याचा जोरा असा आवाज येतोय, धो धो करून आवाज येतोय. मला वाटतं आता पाऊस पडेल. क्लायमेट एकदम छान झालंय. दुपारी उन्हात खूप तापलो, पण आत्ता एकदम थंडगार झाल्यासारखं वाटतंय. आवाज येतोय पावसाचा. अजून पाऊस काय पडेल, मला वाटतं त्या दूरच्या पलीकडे गावात पाऊस पडत असावा कदाचित. आणि आम्ही आता नेटला आलोय. मी नेटप्रेमी, नेटला आलो. बरेच दिवसांनी मोबाईल चालू झाला आहे आणि त्यासाठी नेट इथे उंच ठिकाणी यावं लागतं, कारण गावात जिथे आम्ही राहतो तिथे अजिबात नेट पकडत नाही, नाही कोणाचा कॉल येत नाही, कुठली मेसेज येत. त्यासाठी आम्ही नेट येण्यासाठी आम्ही एवढ्या उंच डोंगरावर आलेलो आहे. आणि या आमच्या सौभाग्यवती मोबाईल चेक करतायत. क्लायमेट बघा किती छान झालं आहे. चिखली धनावडेवाडी इथलं क्लायमेट सुंदर असं वातावरण,
क्लायमेट बोलण्याचं वातावरण बोला ना.
सुंदर असं वातावरण, छान हवा, थंडगार हवा. 2-3 दिवस उन्हात शेकलो, पण आता एवढी थंडगार हवा सुटले. आत्ता जस्ट पाऊस पडेल असं वाटतंय. पावसाला येऊ द्या, आम्ही आमंत्रण देतोय की ये रे ये रे पावसा. पहा कोकणातलं सुंदर वातावरण. ही सगळी माणसं नेटला आलेली आहेत. बघा, नेट नसलेल्या गावातली दुरावस्था. आता आम्ही जिथे नेट पकडला जातो मोबाईलला त्या स्पॉटला आलेलो आहे. आणि वाडीतली ही किती पोरं आहेत बघा, ही नेटसाठी इथे आलेली आहेत. पाहिजे पकडत ना.
स्पॉट, नेटवर्कचा स्पॉट, जिथे मुलांना मोबाईल नेटवर्क मिळतं तो हा स्पॉट जवळच जाऊन दाखवतो तुम्हाला. तुम्ही कुठे गेल्यावर तुमची जमीन आहे? हा, आमची म्हणजे कोणाची? माझी पण आहे का त्याच्यात? मग केवढा बघ थेंब आला पावसाचा. बापरे, पाऊस चालू झाला वाटतं. कोकणातला पहिलाच पाऊस आम्ही अंगावर घेतोय. पाऊस चालू झालेला आहे. हे पहा रस्त्यावर किती जाडे थेंब पडत आहेत. कोकणातला पावसाला सुरुवात, मेच्या मध्यानला पावसाळी वातावरण आणि पाऊस चालू झालाय. छान असं निसर्ग वातावरण, पावसामुळे छान असा गारवा, गार हवा.
चला.
मोबाईल बंद करतो, भिजेल.
ग्रुप आलेला त्या गाराने.
फक्त रस्ता ओला केला आहे, पण पावसाला छानपैकी अशी सुरुवात झाली आहे. आणि हे आहे पावसाळी वातावरण. सुरुवात केली आहे पावसाने कोकणात. आणि ही पोरं आहेत नेटला.
इकडे पण आहे रे त्या वाड्यात पण.
मला पोरकेमधून काढावं लागतं.
पत्रा आहे म्हणून
पोरकेमध्ये एकदम ऍक्टिव्ह होतं.
किती आरामात येत आहे, म्हणजे भिजायचंच आहे. यांना घरी जाऊन आंघोळ करायची, ती भिजताय.
हो गया.
मला कशी बोललेला इकडे
हा हा.
विण्या होता का घरात?
पोरगा झोपलेला तर तरी ठीक नाही, पोरगा होतं झालं मला.
त्याला आणलंय घरी.
अरे आणलं झोपलं.
मामा काय त्याला बोलत होता आला.
अरे काय बघ,
बरं वाटलं.
मग नंतर आता पडत राहिला तर ठीक आहे, नाही काय एकदम चिंब करून टाकले बघा. मातीचा सुगंध पहिल्या पावसाचा.
पहिल्या पावसाचा माती सुगंध बघा नाही. आम्ही ते गेलो रिक्षाने नागोडल्या पुढे, त्याला फोटो काढले, एवढे फोटो काढलेले पुढे. मजा आम्ही चौघ पाच जण गेलेलो बसून रिक्षामध्ये रोहाला.
आज शांत झोप लागेल, पण उद्या पाठ.
साहेब
ते
ते आपली रिक्षा असेल 100 रुपये, 300 वाजता संपले.
हां.
तिथं जास्त पडले.
काय पाऊस पडलेला?
नाही.
मग आंबा कुठे पडले?
आंबा. आंबा तिथं. तिथं हवामुळे त्या साईडला पडला. मी तिथं फोटो बघायला गेलो तुला.
घर वाटतं.
हा ते देऊळ आहे ते.
देऊळ आहे.
हा यांच्या देवीचं. हा ते आहे, ते आहे तिथे आहे डोंगरावर.
एवढं एवढं वरती.
हा एवढं बोनगड बोलतात, बोनगड.
बांधण्यासाठी असं माणसं कसं जाऊन बांधण्यासाठी.
हां.
डीपीओ चप्पल पण दोन दोन पाच. पाय बघ, पाय पडून खूप चांगलं झालं. बरोबर. मला हात भिजा पाहिजे लय बरं होतं.
अरे पाणी पडते रे मंद सौम्या.
मम्मी बोलली, मम्मीला वाटतं हे लोक भिजून आले असतील का? पप्पा मी खालीच केलं का ते पण एवढं मोठं नाही झालं. कालच कसलं पडलं तुझ्या.
कोकणातील पहिला पाऊस आणि ह्या पहिल्या पावसाचं वातावरण आणि हा ओमकार बांबडे भिजला पहिल्या पावसात. आणि हे वाडीचे सरपंच. सुंदर असं वातावरण, सुंदर असा मातीचा सुगंध आणि हे या गावचं कोकणातील गावातलं दर्शन पहिल्या पावसाचं.
करा बघू.